बोला भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की मंचावर उपस्थित सर्व मान्यवर खासदार आमदार सर्व पदाधिकारी सर्व पक्षाचे पदाधिकारी माझ्या समोर बसलेले माता बघिन बंधून न आता खरं मजा येईल ना अब मजा आएगा हवाए फैसला करेगी उस रोशनी का हवाए फैसला करेगी उस रोशनी का जिस चिराग में दम होगा वही उजाला देगा मित्रों आता बगू को दम है खोट भाषण बड़बड़ या ठिकाणी मत मिल काम कराव लगता प्रामाणिकपणा असावा लागतो तेव्हा लोक तुमच्या पाठीशी उभे राहतात आणि त्यापेक्षाही मोठं पक्षाचं पाठबळ तुमच्या मागे लागतं पक्षाने तुम्हाला तिकीट दिलं आमदार किचं दिलं खासदार किचं दिलं तुम्हाला आमदार केलं खासदार केलं तिसऱ्यांदा तुमच्या मनामध्ये पाप आलं तुम्ही पक्ष सोडून गेलात मला सांगितलं भाऊ कुणालाही तिकीट द्या मी कार्यकर्ता म्हणून काम करेल आणि चौथ्या दिवशी तो फेच दोन पारोड्याकडे के केलं आणि दिली आकाडी लावून त्याला धडामधम उडाला तिकडे सगळं काय बोलतोय आपण काय सांगतोय किती थापा मारतोय अरे पक्षाचं पाठबळ तुमच्या पाठीशी होतं तो हात तुमच्या डोक्यावर होता म्हणून तुम्ही एकदा खासदार आमदार झालात आता आमदार केला उभ्यात आता निवडून देऊन दाखवा